मी जे काही करत होतो ते आपल्यासाठीच होतं, पण तू कधी समजलीस का? दररोजचं हेच थकून परतणं, तिच्यासाठी नेहमी हसत राहायचं, पण नेहमी घरात येताना तिने रागानेच बोलत राहायचं. कधी वाटते की खरंच मी कुठेतरी कमी पडत आहो का?
ओहो, किती वेळ वाजलेत बघा, किती 9:30 वाजून गेलेत. हे का टाइम आहे का यायचा?
अगं आज ऑफिसचं काम जास्त होतं ना, आणि त्यातल्या त्या आज मीटिंग पण होती साहेबांची, त्याच्यामुळं होते कधी कधी लेट.
नेहमीच तुमचं एकच कारण की काम वाढलंय म्हणून. पण हे काय घर आहे ना हॉटेल आहे का? वेळेचं भान नाही तुम्हाला. हा, कधी यायचं कधी जायचं, घरात काय चाललं लक्ष तरी आहे का तुमचं?
तिच्या नजरेत मी फक्त कामात गुंतलेला माणूसच होतो, पण तिच्या डोळ्यातलं रिकामेपण मला दररोज तोडत होतं.
ठीक आहे पाणी. अहो मी काय म्हणते, या संडेला आपण जायचं का फिरायला बाहेर?
यावेळेस नको, कारण की यावेळेस आपला पेमेंट पण कमी आला आणि आता 1-2 महिना बॉसने सांगितलं की पेमेंट होणार नाही, तर त्याच्यामुळे आपल्या ते सेव्हिंगमध्येच आणि जे आपलं पेमेंट आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करणं आहे, तर यावेळेस नको, नेक्स्ट टाइम नक्की जाऊ.
काय तुमचं नेहमीचं तेच. हा, बाकीचे बघा कसे बाहेर फिरायला जातात, फॅमिलीला टाइम देतात, आणि तुम्हाला कधीतरी असं वाटतंय का आपल्या फॅमिलीला थोडंसं टाइम द्यावं, हा मुलांना व बायकोला घेऊन जावं म्हणून?
थकलेल्या आयुष्यातही तिच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याची धडपड करतो, कारण प्रेम म्हणजे फक्त बोलणं नाही, ते दाखवणंही असतं. पण याची किंमत तेव्हाच कळते जेव्हा व्यक्ती खूप लांब गेलेला असतो. मी माझ्या आयुष्याशी रोज झगडतो, पण खरं सांगायचे झालं तर जास्त कठीण असतं स्वतःच्या मनाला समजवायचं.
हां, हॅलो आई. हो हो, सगळं ठीक आहे. नाही नाही, तिला काय म्हणू नको, करतो मी मॅनेज सगळं. आधीच ती त्रासली आहे, बघतो मी काहीतरी करतो. नाही नाही, सगळं ठीक आहे, एकदम मजेत, एकदम चांगला चालू आहे, काही विषय नाही. तू कशी आहे? हां हां हां, ठीक आहे, मग चालते. मला थोडंसं काम आहे, नंतर बोलतो, ठीक आहे.
आईला नेहमी सांगतो सगळं ठीक आहे, कारण घरच्यांना माझा संघर्ष कधी कळू नये असं मला वाटतं. खरं सांगायचं झालं तर मी स्वतःलाच समजावत असतो. सकाळपासून धावपळ, ऑफिसमधले ताण, लोकांशी हसत बोलतो, पण आतून मात्र रिकामाच होत गेलो. आता घरी चाललोय, मनात एकच प्रश्न, तिच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असेल असा प्रयत्न मी नेहमी करतो. रस्त्यावरून चालताना लोक हसत खेळत दिसतात, पण माझं जग मात्र वेगळंच असतं. थकलेलं शरीर, तुटलेलं मन आणि तरीही आशा फक्त एकच असते, घराच्या दारापलीकडे शांती मिळेल का?
ऐक ना, ठीक आहे, तुझ्या आवडतीची पावभाजी.
पावभाजी?
हो.
आज अचानक पावभाजी कसं काय?
कारण मला आजही वाटते की आपल्यामध्ये सर्व काही ठीक होऊ शकते. एक काम कर, तू समोर जाऊन बस, मी प्लेटमध्ये काढून आणतो. जा बस. हम्म.
अहो, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे.
हा. हो, बोल ना, बस.
मला माफ करा, माझी चुकी झाली. खरंच मी तुमची तुलना दुसऱ्यासोबत करत राहिले, पण तुमचं कष्टाचं तुम्ही जेवढं आमच्यासाठी करत आहे ते मी कधी समजूनच घेतलं नाही. त्यासाठी खरंच मला माफ करा.
अगं तसं नाही ग, इथे मी पण चुकलेलो आहो. कारण बघ ना, पैशाच्या मागे जाता जाता मी हे विसरलो की फॅमिलीला सुद्धा टाइम द्यावा लागतो. पण आता मी ठरवलेलं आहे की याच्यानंतर फॅमिलीला सगळा म्हणजे जेवढा टाइम देता येईल आपल्याला तेवढा देणार आहे मी. आणि माझ्याकडून पण तुला सॉरी.
कदाचित मी तिला समजून सांगितलंच नाही आणि तिने मला समजून घ्यायला वेळच दिला नाही. पण शेवटी प्रेम म्हणजे एकमेकांना दोष देणं नाही, तर न बोलताही मनातून समजून घेणं असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील लवकरात लवकर. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.